भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार. आज आपणाला मुद्दाम या कारणासाठी बोलाय की भारतीय जनता पार्टी malvan तालुका म्हणजे दोन ग्रामीण आणि शहर अशा दोन मंडळांची तालुका कार्यकारिणी जी गठीत झाली आहे, ज्याची मान्यता वरिष्ठ स्तरावर मिळाली आणि ती यादी आपल्यासमोर आज आपल्या माध्यमातून ती प्रसिद्ध माध्यमांकडे जावी आणि आपल्या कार्यकर्त्यांना आपण आताही कल्पना दिलेली आहे. आगामी ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकींचा विचार करून भारतीय जनता पार्टीचा सगळ्याच कार्यकर्त्यांना आम्हाला या तालुका कार्य न्याय देता येणार नाही, कारण संख्याच प्रचंड आहे कार्यकर्त्यांची. आपल्याला माहिती असेल की अनेक निवडणुकीमध्ये पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी ग्राउंडला जाऊन काम केलेलं आहे. परंतु यानंतर विविध ज्या आघाड्या आहेत, मग महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, OBC sale आहे, अल्पसंख्याक सेल आहे, मागा अशा वेगवेगळ्या उद्योग आघाडी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून त्या त्या लोकांना समाविष्ट केलं जाईल. परंतु कार्यकर्त्यांची संख्या मोठी आणि सगळेच कार्यकर्ते काम करणार आहेत, तरीसुद्धा कार्यकर्त्यांच्या विभागाविभागातून त्यांच्या सहमतीने आपण प्रत्येक विभागातून एकत्र बसून त्यांना नावं दिली आहेत. ती नावं म्हणजे शहर मंडळ असेल आणि ग्रामीण मंडळ, या दोन्ही मंडळाची नावाची यादी आपल्यासमोर मी पण दिलं आपण दोन्ही प्रिंट आम्ही तुम्हाला देऊ, कारण आता एवढी सगळी नावं वाचून तुम्हाला मी दाखवत नाही, त्याची प्रिंट देऊ आणि या प्रिंटमध्ये आहे म्हणजे कोणाकोणाचं, परंतु आपले जे या ठिकाणी 6 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि शहर अशा प्रकारचे म्हणजे 6 आणि शहर 7 अशा प्रकारच्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त समाविष्ट करून घेऊन काय करता येईल या दृष्टीने यादी तयार केली. या यादीसंदर्भात माननीय जिल्हाध्यक्ष, माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि खासदार माननीय दादा म्हणजे नाना राणेसाहेब या सगळ्यांशी आमच्या वरिष्ठांनी चर्चा केली आणि तशा प्रकारची यादी आमच्यावर मान्यता होऊन आलेली आहे आणि ती यादी आज आम्ही आपल्यासमोर देऊ. परंतु आपल्याला निश्चित सांगू इच्छितो की आगामी होणाऱ्या निवडणूक आहेत त्या निवडणुकामध्ये शतप्रतिशतच्या दृष्टीने कशी तयारी करता येईल या दृष्टीने ही यादी आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून एक फार आता या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये का आपल्याला विषय किंवा मुद्दे घ्यायचे नाही, परंतु प्रमुख पदाधिकारी जे आहेत त्यांची नावं या ठिकाणी मी आपल्यासमोर वाचून देतो.
प्रमुख नाव, प्रमुख पदाधिकारी
म्हणजे प्रत्येक मंडळामध्ये 12-13 12-13 प्रमुख आहेत आणि बाकीचे नावंही आपल्यासमोर पूर्ण तालुका जाईल. त्याप्रमाणे मंडल अध्यक्ष म्हणून स्वतः मी आहे, सरचिटणीस दोन आहेत, एक महेश मांजरेकर आणि विजय म्हणजे विजय सुहास म्हणजे विजू निकम. त्यानंतर उपाध्यक्ष आहेत म्हणजे हिमाली सीताराम मोरे ह्या तालुक्याच्या सभापती आहेत, त्या उपाध्यक्ष आहेत. अनिता अरुण परब ह्या एक उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर जगदीश चव्हाण हे एक उपाध्यक्ष आहेत. रघुनाथ धुरी हे एक उपाध्यक्ष आहेत. राजन आंबेडकर तो मागासवर्गीय असेल, आमच्या वेगवेगळ्या आघाडीच्या तो नियमाप्रमाणे ती दिली आहेत ते आहेत. आणि निलिमा नितीन कुरळेकर या उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर चिटणीस म्हणून आले नाव अशी आहेत, दीपक सुर्वे आहेत, अंशू गावडे आहे, मिताली हे कोरगावकर आहेत, त्यानंतर विशाखा सकपाळ आहेत, मिलिंद चव्हाण आहेत आणि कोषाध्यक्ष म्हणून संतोष दत्तात्रय गावडे अशी प्रमुख पदाधिकारी आणि बाकी इतर ती आपल्यासमोर आपली यादी अशा प्रकारची एक यादी तयार झाली आहे. एक दोन अजून आडवली म्हणजे नाव आडवली असलं गाव तरी त्याच्यामध्ये चार चार बूथ असतात, प्रत्येकाला 4-5 4-5 असे बूथ ॲडजस्ट आहेत. त्याच्यामध्ये आडवलीमध्ये कमलेश घाडीगावकर, सावंत शक्ती केंद्र प्रमुख प्रवीण घाडीगावकर, राठिवडे राजेश तांबे, शिरवडे आशुतोष सावंत, achara समीर बावकर, वायंगणी शंकरप बाळू वस्त, चिंदर सीताराम उर्फ देवेंद्र हडकर, त्रिंबक महेश वरक, कोळंब मंगेश चव्हाण, हडी सुशांत सुर्वे, मसुरे यासीन सय्यद, वेरली अश्नू म्हणजे बंडू गावडे, पेंडूर संदीप सरमळकर, साळेल शेखर फोंडेकर, वराड बबन मिडबावकर, कट्टा महेश वायरकर, सुकवाड सुशील गावडे, वायंगवडे विनायक परब, पोईप विरेश पवार आणि माळगाव निलेश खोत अशा प्रकारचे 20 म्हणजे आम्ही तुमच्यासमोर हे 20 शक्ती केंद्र प्रमुख.